भाजप पदाधिकाऱ्याला उत्पादन शुल्क पोलिसाकडून धक्काबुक्की, धर्मादाय कार्यालयाच्या लिफ्टमध्ये वर्दीचा रुबाब. कोल्हापूर येथील जीएसटी कार्यालय क्रमांक तीन व धर्मादाय आयुक्त कार्यालय बागल चौक येथील इमारतीच्या लिफ्टमधून खाली येत असताना साहेब येत आहे ते बाहेर हो असं म्हणून घाईत असणाऱ्या पोलीस हवालदारानं भाजप पदाधिकाऱ्याला धक्काबुक्की करून लिफ्टमधून खाली बाहेर ढकलून दिल्यानं शाब्दिक बाचाबाची झाली. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती सचिव शिवराज नाईकवाडे यांना ज्योतिबा मंदिरावर सुरू असलेल्या भोंगळ कारभारावर कारवाईचं निवेदन देण्यासाठी गेलेल्या भाजपा शिवाजी पेठ मंडलाध्यक्ष प्रकाश सरनाईक हे आपल्या सहकाऱ्यांसमवेत इमारतीच्या सामान्य लिफ्टमधून खाली येण्यासाठी लिफ्टमध्ये आत प्रवेश करत असताना पहिल्यापासून लिफ्टमध्ये उपस्थित असणाऱ्या केंद्रीय उत्पादन शुल्क पोलीस हवालदार बाळासाहेब पाटील यांना सरनाईक यांना हे बाहेर हो, साहेब येत आहेत म्हणत लिफ्टमधून बाहेर ढकलून दिलं. त्यामुळे लिफ्ट खाली आल्यावर दोघात शाब्दिक बाचाबाची झाली. त्यामुळे या आवारातील शासकीय अधिकारी व कर्मचारी गोळा झाल्यानं वातावरण कमालीचं तापलं. सध्या देशात व राज्यात भारतीय जनता पार्टीची सत्ता असताना पोलीस पदाधिकाऱ्यांवर असा वर्दीचा गैरवापर करत असतील तर सामान्य जनतेचं काय, असा प्रश्न उपस्थित राहिल्यावाचून राहत नाही. VISHAL KRANTI NEWS प्रतिनिधी विवेक पाटील, कोल्हापूर.
लिखो ना, लिखो ना, फिर आपके लिए है ना इसलिए हम इधर नहीं आएंगे. अगर इसमें टाइटल लिखेंगे ना, एक ये खाली शासकीय अधिकारी के लिए, तो हमको अच्छा लगेगा सर. हमें इतना तकलीफ, इनका बिहेवियर बहुत गलत है, बहुत गलत है सर. सामान्य नागरिक को इतना गंदी बोलना, रॉन्ग बात करना, इतना आवाज बढ़ा के सर क्या है सर?
रॉन्ग भी बात कर रहे हैं, थोड़ा सा आवाज बढ़ा के बात कर रहे हैं सर, इसलिए आप थोड़ा उसको इंस्ट्रक्शन दीजिए उनको. वो बोल रहे थे हमारे साहब आ रहे थे, इसलिए धक्का मार के बाहर निकाला, ये गलत बात है सर.
नहीं, साहब की गाड़ी आ रही, साहब की गाड़ी ठीक है ना दादा, लेकिन लिफ्ट किसके लिए रखा है सर?
तो आप देखिए इतना सर्विस हो चुका है उनका भी, वो ऐसा बिहेवियर कर रहे हैं सर, आप थोड़ा देखना पड़ेगा उसमें, आप थोड़ा उनको.